तर आता पहा आमच्याकडे किती पाणी चालू झालं. तर आता चालू होते आमच्या वावरामध्ये नळ्या आथरणं, पण मग इतकं आभाळ येल होतं आणि एकसारखं आभाळ येल होतं. तर पहिले जास्त वारं सुटेल होतं, तर आता वारं कमी पडत थोडं, तर या किती पाणी पडून राहिलं. तर आता बस जोरात आलं एकदम. तर वावरात काम चालू होतं आमचं आज नळ्या आथराचं, पण मग काय झालं त्याच्यामध्ये एका दमात पाणी आलं, आभाळ आलं एकसारखं. तर हे पहा किती पाणी चालू आहे आता एकसारखं. तर आता जोरात आला पुन्हा, पहिले थोडा कमी होता. तोडू का तोडू का पावडर आणू का पावडर? त्याच्यात वारं बी सुटेल आता.
तरी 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 पावडर पाव मुळावर काय फॅक्टरी बाजूला.
तर आता त्याच्यात वारं बी जास्त सुटेल, तर वाऱ्याची आणि जास्त येऊ राहिलं. तर आता थोडं कमी पडा पाणी, एकसारखं एक म्हणजे आभाळ येईल, एकसारखं आभाळ येईल. आता पावसाळ्याचं म्हणलं तर पहिलंच पाणी पडलं आमच्याकडे, पण मग इतकं काही जोरात आहे नाही, थोडं आहे, कारण की पेरणी जोगता पाणी नाही. तर त्याच्यामध्ये वारा बी सुटेल पुन्हा. तर आमच्या नळ्या आथर नळ्या आथरणं चालू होत्या, पण मग एका दमातच पाणी आला त्याच्यामध्ये.